शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. नुकताच लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि आता विधानसभा निवडणूक जवळ येत आहे आणि अशातच शेतकऱ्यांचा सर्वात मोठा मुद्दा तो चर्चेला येत आहे, तो म्हणजे कर्जमाफी. नुकताच विधानसभेच्या पूर्वी आता कर्जमाफी होणार का हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. चला तर मित्रांनो, तेलंगणा राज्यात कर्जमाफी संदर्भात बातमी आलेली आहे. महाराष्ट्र राज्यात काय होऊ शकते हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकदा ही बातमी समजून घ्या, नंतर महाराष्ट्राची परिस्थिती सांगतो. तेलंगणामधील शेतकऱ्यांची दोन लाखापर्यंतची कर्जे माफ. मित्रांनो, तेलंगणातील सरकारने दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज सरसकट माफ करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी ही घोषणा केली. या निर्णयाचा चाळीस लाखापेक्षा जास्त शेतकरी कुटुंबांना फायदा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी बारा डिसेंबर दोन हजार अठरा ते नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज घेतले आहे ते सरसकट माफ करण्यात येणार आहे. काँग्रेसने विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असल्याचे म्हटले होते. शेतकऱ्यांना पंधरा ऑगस्टपर्यंत कर्जमुक्त करू असे आश्वासन काँग्रेसने दिले होते. आता पंधरा ऑगस्टपूर्वी तो निर्णय घेतलेला आहे. या राज्यांनी यापूर्वी दिला होता दिलासा. मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये दोन हजार सतरा साली एकोणचाळीस लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली होती. महाराष्ट्रात दोन हजार सतरा साली सदुसष्ट लाख, महाराष्ट्रात दोन हजार वीस साली चौवेचाळीस लाख, आंध्र प्रदेश दोन हजार चौदा साली बेचाळीस लाख, कर्नाटक दोन हजार अठरा साली पन्नास लाख, पंजाब दोन हजार अठरा साली आठ लाख, मध्य प्रदेश दोन हजार अठरा साली अठ्ठेचाळीस लाख, छत्तीसगड दोन हजार अठरा साली नऊ लाख, तेलंगणा दोन हजार चौदा साली एक्कावन्न लाख, झारखंड दोन हजार वीस साली नऊ लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत त्या ठिकाणी वेगवेगळ्या वर्षी कर्जमाफीचा फायदा मिळालेला आहे. केंद्राची कर्जमाफी एकोणावीसशे नव्वद ते एक्क्याण्णवमध्ये पी व्ही पी सिंह यांच्या सरकारने दहा हजार रुपयाची काही ठराविक कर्जे माफ केली होती. दोन हजार आठमध्ये यू पी ए सरकारने मोठी कर्जमाफी जाहीर केली होती. त्यासाठी साठ हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन असले जमीन असलेल्या लहान शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली होती. मित्रांनो, काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफ करून शेतकरी न्यायाचा संकल्प पूर्ण करण्याच्या दिशेने ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. जे सांगितले ते करून दाखवले. भारतातील पैसा भारतीयावर खर्च होईल, भांडवलदार नाही. राहुल गांधी काँग्रेस नेते यांचे वक्तव्य. मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चर्चेला जोर धरत आहे. तसेच महाराष्ट्रात सुद्धा कर्जमाफी होणार का या चर्चा होत आहे. विरोधकाकडून सातत्याने प्रशासनावरती दबाव टाकण्यात येत आहे कर्जमाफी संदर्भात. त्याचबरोबर सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये नुकताच लोकसभा निवडणुका संपन्न झाल्या, ज्यामध्ये सरकारला मोठा धक्का बसलेला आहे. विषय त्यात आरक्षणाचा मुद्दा भरपूर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या चर्चा आहे आणि अशातच सरकारला पुन्हा सत्तेत यायचं असेल तर शंभर टक्के शेतकऱ्यांचा मुद्दा हाती घ्यावा लागणार आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. त्यामुळे येत्या काळामध्ये राज्य सरकार काय निर्णय घेते याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.